नमस्कार, टेस्ट विथ सरोजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत ढाब्यावर मिळतो तसा गावरान पद्धतीचा चणा मसाला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे रात्रभर भिजवलेले हरभरे घेतले आहेत. यांना चणे देखील म्हणतात. आपण कुकरमध्ये यांना दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊया. आता इथे मी यासाठी लागणारे एक वाटण करणार आहे. यासाठी दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, एक टोमॅटो आणि अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतले आहेत. आता हे आपण मिक्सरवर बारीक करून घेऊ. इथं आपलं वाटण तयार आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊया. त्यासाठी मी इथे दोन चमचे तेल गरम केले आहे. तेल गरम झाले की यामध्ये पाव चमचा जिरे आणि दोन मोठे कांदे अगदी बारीक कट करून घातले आहेत. आता कांदा तेलामध्ये छान परतून लालसर होईपर्यंत शिजवून घेऊया. आता यामध्ये आपण तयार केलेले हे वाटण घालू. आता या वाटणाला छान तेल सुटेपर्यंत असे चमच्याने ढवळत राहायचे आहे. आता यामध्ये पाव टीस्पून हळद, दोन टीस्पून कांदा लसूण मसाला, एक टीस्पून लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला आणि एक टीस्पून मीठ घालून सर्व मसाले एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊया. आता यामध्ये एक कप गरम पाणी घालून मसाला एक मिनिटभर परतून घेऊया. आणि यावर झाकण ठेवून मसाला शिजवून घेऊ. बघू शकता इथे मसाला छान शिजला आहे आणि त्याला तेल देखील सुटले आहे. आता आपण यामध्ये आपण जे उकडून घेतलेले चणे आहेत ते घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता यावर झाकण ठेवून पाच मिनिटे शिजवून घेऊ आणि तयार आहे अगदी ढाब्यावर मिळतो तसा चमचमीत चणा मसाला. यावर बारीक कट केलेली कोथिंबीर घालून गरमागरम चणा मसाला सर्व करूया. तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.